नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. इथे कमेंट बघू शकता तुम्ही, रेखा चव्हाण या ताईंची कमेंट आहे की ताई आम्हाला अडोतीस साईजचं थ्री प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग दाखवा विथ स्टिचिंग पण दाखवा. तर आपण याचे दोन पार्ट बनवणार आहोत आणि तुमची पण काही कमेंट असेल तर नक्कीच कमेंट करून नक्कीच सांगा काय अडचण आहे. त्यांची कमेंट येऊन मला सहा दिवस झालेले आहेत आणि त्यानंतर मी आज व्हिडिओ बनवतीये. तर मग चला आपण व्हिडिओला नक्कीच सुरुवात करू. छान असं थ्री प्रिन्सेस कट ब्लाऊजचं अडोतीस साईजचं आपण कटिंग बघणार आहोत. आता यामध्ये तुमचं जे काही माप आहे त्यानुसार तुम्ही इथं माप बदलू शकतात. तर मग चला आपण छान असं सोप्या पद्धतीने थ्री प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत, जे तुम्ही अगदी सहजपणे करू शकता, अगदी सोप्या पद्धतीने. तर मग चला इथे बघा मैत्रिणींनो, मी इथं काय करणार आहे, अस्तर जे अस्तर आहे त्याच्यावरती आपण डायरेक्ट कटिंग करणार आहोत आणि त्याच्यानंतर ब्लाऊज म्हणजे आपण ब्लाऊजवरच डायरेक्ट कटिंग करणार आहोत. आणि याचं दोन पार्ट मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्याच्यामुळं व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला आणि व्हिडिओला पण लाईक करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ त्याचा नेक्स्ट आला रे आला की तुम तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचल. आता इथं तुम्ही बघू शकता अस्तर आहे, जसं आपण अस्तरचं ब्लाऊज स्टिच करणार आहोत तर आपण इथं डायरेक्टली ब्लाऊजवर कटिंग करू. म्हणजे ब्लाऊजवर कटिंग केलं तर तुम्ही सुद्धा नवीन जरी शिकत असाल तर तुम्ही डायरेक्ट ब्लाऊजवर याचं कटिंग. तर बघा मैत्रिणींनो, इथं आपण डायरेक्ट ब्लाऊजवर कटिंग करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठं स्किप करू नका, व्यवस्थित शेवटपर्यंत बघा. समजलं नाही तर कमेंट करून नक्कीच सांगा, काही अडचण असेल तर कमेंट करा. काय सांगता येतं तुमची कमेंट, ज्याची पण कमेंट मला आवडेल त्या कमेंटवर आपण व्हिडिओ बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ खाली कमेंट नक्कीच करा. आता इथे बघा उंची घेऊ आपण, अडोतीस साईज आहे त्या ताईंचं ब्लाऊज, रेखा चव्हाण ताईंचं, तर आपण त्याच मापावर त्यांचं कटिंग करणार आहोत अडोतीस साईजमध्ये. फक्त अडोतीस साईज सांगितली म्हणून आपल्याला सगळी मापं टाकता येत नाही, कारण की त्यासाठी शोल्डर, मुंडा उंची, टक्स पॉइंट सगळं जे काही माप आहे ते आपल्याला इथं टाकावं लागतं. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार मापं टाका, फक्त छाती अडोतीस असेल तर बाकीचं तुम्हाला मापं इथं कमी जास्त करायची आहेत. अडोतीस साईज आहे तर तुमची उंची किमान साडे तेरा इंच किंवा चौदा इंच एवढी तरी असेल, तर तुम्ही इथं उंची तुम्ही आवडीनुसार घ्या, चौदा घ्या तर त्याच्यामध्ये एक इंच मिळवावं लागेल म्हणजे पंधरा इंच. साडे तेरा इंच घेतली तर मग त्याच्यामध्ये एक इंच मिळवायचा, साडे चौदा इंच. मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार उंची इथं घ्यायची आहे. तर जसं मी आता इथं उंची साडे तेरा इंच प्लस एक इंच घेते, तर साडे चौदा इंचावर आपण इथं मार्क करून घेऊ. तर चला आपण चौदाच इंच उंची टाकते, पंधरा इंचावर मार्क करून घेते.
तुम्हीही तुमच्या आवडीनुसार उंची टाकून घ्या. मी चौदा इंच प्लस एक इंच मार्क करून घेतलं. आता सरळ इथं आपण इथं ओढून घेतली पट्टी. गळा किती ठेवायचा आहे आपल्याला बॅक पार्टचा त्याच्यावरती आहे. जसं आता मला गळा इथं ठेवायचा आहे चार इंच गळा, तर मी पट्टी इथं ठेवणार साडेचार इंच. आता आपण वरतून मोजून बघू हा गळा किती आहे म्हणून. बघितला साडेदहा इंच, म्हणजे हा गळा आपला डीप आहे. तर मग डीप गळ्यानुसार मी इथं शोल्डर पट्टी किती ठेवणार, तर मी इथं पाच इंचाचं शोल्डर संपूर्ण घेणार आहे. तुम्हीही तुमच्या आवडीनुसार गळा घेऊ शकता. जर तुमचा गळा सहा इंच सात इंच असेल तर तुम्हाला हे शोल्डर साडेपाच इंच टाकायचे. त्याच्यानंतर आवडीनुसार शोल्डर पट्टी ठेवायची. जशी मला आता शोल्डर पट्टी इथं दोन इंच ठेवायची आहे, मग अर्धा इंच त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं, म्हणजे अडीच इंच. शोल गळा रुंदी आपली इथं राहणार आहे बघा अडीच इंच, अडीच इंच शो शोल्डर आणि अडीच इंच गळा रुंदी, बरोबर. त्याच्यानंतर मुंडा उंची मी साडेपाच इंचावर मार्क करणार आहे. तुम्ही सुद्धा अडोतीस साईजला साडेपाच इंच मार्क करू शकता. आता ही लाइनिंग आपण इथं ओढून घेऊ. आता इथं छातीचा चौथा भाग आपल्याला टाकायचा आहे, तर अडोतीस छातीचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच. त्याच्यानंतर शिलाई मार्जिन घ्यायचं आपल्याला दोन इंच. तुम्ही शिलाई मार्जिन हे थोडंसं दीड इंच पण घेऊ शकता. इथं एकदा आपलं मुंडा उंची व्यवस्थित चेक करायची, इथली सुद्धा लाइनिंग व्यवस्थित चेक करायची आपल्याला. आता इथे एक लाईन आखून घेऊ आपण, हे बघा. त्याच्यानंतर सरळ लाईन ओढून घेऊ आपण. तुम्ही इथं कम कमरही मोजून घेऊ शकता. कमर त्याच्यामध्ये एक इंच टक, कमरेचा चौथा भाग, त्याच्यामध्ये एक इंच टक्स मार्जिन आणि त्याच्या पुढे शिलाई मार्जिन, अशा पद्धतीने आपण हे कमर टाकत असतो. तर तुमचं तेवढंच येणार आहे. नॉर्मल थोडं अर्धा अर्धाचं पाव इंच असा फरक पडतो आपल्या छातीमध्ये आणि कमरेमध्ये ज्यावेळेस आपण टक्स मार्जिन वगैरे ॲड करून टाकतो तर. त्याच्यामुळे मी इथं सरळ लाईन ओढून घेतली, काही अडचण नाही. इथे याचा मधला सेंटर काढून घ्यायचा आपल्याला आणि इथून शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, शेप देताना हात नॉर्मल खाली घ्यायचा थोडासा मोंढ्यात मोंढ्यामध्ये. बघा अशा पद्धतीने हा बॅक पार्ट तयार झाला, बरोबर. तर आपल्याला इथं फ्रंट पार्ट पण लगेच कटिंग करायचंय, बरोबर. एका ब्लाऊजमध्ये जर तुमची उंची जास्त असेल तर एका अस्तरमध्ये ब्लाऊज होणार नाही तुमचं, त्याच्यासाठी तुम्हाला दुसरं ब्लाऊज सुद्धा कट करावा लागणार आहे. आता इथे पहा तुम्ही, आता हा बॅक पार्ट आहे, मी हा बॅक पार्ट काय करते, कट करून घेते आणि त्याच्यानंतर ह्या साईडला फ्रंट पार्टचं मार्किंग करते. म्हणजे माझं एका अस्तरमध्ये दोन्ही पण पार्ट जे आहे ते कट होऊन जाते.
हे बघा, बॅक पार्ट आपण इथं कट करून घेतला, बरोबर. इथे जर तुमचा जास्त गळा डीप आहे, साडे दहा इंचाच्या खाली सुद्धा जर तुमचा गळा असेल तर तुम्हाला इथं आतमध्ये अर्धा इंच घ्यायचं, अर्धा इंच इथे कट करून टाकायचं. म्हणजे हे जी शोल्डर ही जी मुंढा लाईन आहे आपली, इथे हे अर्धा इंच कट करून टाकायचं. हे जर तुमचं शोल्डर दहा इंचाच्या खाली असेल तर तुम्हाला इथं हे कट करून टाकायचं अर्धा इंच आणि अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं. जेवढी शोल्डर पट्टी आहे तेवढी, फक्त इथं काय फरक होईल, दोन इंचाची गळा रुंदी तयार होईल. बाकीचं हे माप आपण इथं कट करून टाकायचं. तर मी इथं काहीच करणार नाही कारण की माझा साडे दहा इंचाचा गळा आहे. याच्यावरून आता फ्रंट पार्ट आपण मार्क करू. तर मी इथं अस्तर जे आहे ते अशा पद्धतीने फिरून घेतलं आणि हे बघा, म्हणजे आपले कसं काय होईल तर आपलं एका अस्तरमध्ये दोन्ही पण बॅक आणि फ्रंट पार्ट व्यवस्थितरित्या कट होऊन जाईल. तर इथं आपण हे एकमेकांवरती व्यवस्थित ठेवून घ्यायचे. खरं तर आपण हे अस्तर सुद्धा प्रेस करायला पाहिजे, जेणेकरून अस्तर जे आहे ते आपल्याला कटिंग करताना व्यवस्थित हे करता येतं. हे बघा, आता इथं आपण काय केलं, आपल्याला पुढून हुक टाकायचा आहे, पुढून हुक लुक पट्टी टाकायची आहे. तर आपण इथं जे अंतर आहे हे पाव इंचाचं इथं एक लाईन ओढून घेऊ. हुक लुक पट्टीसाठी जे मार्जिंग असतं तिथं लाइनिंग ओढून घेऊ आपण. हे बघा, सरळ लाइनिंग ओढून घेतली आणि मग हा बॅक बॅक पार्ट आपल्याला इथे ठेवून घ्यायचा. अशा पद्धतीने तुम्ही खाली सरकून ठेवू शकता किंवा वरती पण ठेवू शकतात. जर हे बघा, जर छोटं माप असेल तर आपण इथं घेऊ शकलो असतो, तो आरामशीर इकडे वरच्या साईडला सुद्धा आपली बाही निघली असती. पण आपल्याला इथे असं इथपर्यंत आपल्याला इथं हे बघा इथं अडचण येते ना, मग आपण इथे या पद्धतीनेच ठेवून घेऊ. जेवढं मार्जिंग इकडं सोडून द्यायचं हुकलूक पट्टीचं ह्या साईडला. हे बघा, गळा रुंदीचं मार्किंग इथं पण करून घेतलं फ्रंट पार्टला आणि जो मोंढ्याचा आकार आहे तो आपल्याला बदलायचा आहे कारण की हा बॅक पार्टचा आहे. अशा पद्धतीने हे करून घेतलं. आता आपण हा बॅक पार्ट साईडला ठेवू. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा घेऊ शकता, लगेच घेऊ शकता. हे बघा, अडीच इंच गळा रुंदी ठेवायची आणि ह्या बॉक्स पर्यंत बॉक्स काढून घ्यायचा गळा रुंदीपासून. हे बघा, बॉक्स काढून घेतला, आवडीनुसार गळाही घेतला या पद्धतीने. त्याच्यानंतर इथं आपलं हे टक्स मार्जिंग असतं. आता मी हा गळा साईडला ठेवते बॅक पार्ट.
त्याच्यानंतर हा फ्रंट पार्ट कट करायचा आहे. इथला शेप जो आहे तो व्यवस्थित करून घ्यायचा, तो बॅक पार्टचा होता, आता फ्रंट पार्टचा करून घ्यायचा आहे आपल्याला. तर त्याच्यासाठी फक्त काय करायचं आहे आपल्याला, आतमधून खोल भाग द्यायचा आहे, हे बघा, आणि हा कॅन्सल करायचा. अशा पद्धतीने हा आपला फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार झाला. आणि जी गळा रुंदी आहे इथून आपल्याला पुढचा गळा टाकायचा आहे. पुढचा गळा किती घ्यायचा ते तुम्ही आवडीनुसार घ्या. जसं आता मला पुढचा गळा हा घ्यायचा आहे सात इंच. प्रिन्सेस कटमध्ये जास्त वरती पण गळा तुम्ही नाही घ्यायचा. तर या पद्धतीने बॉक्स काढून घ्यायचा. सात साडेसात इंच आठ इंच एवढा गळा तुम्ही घेऊ शकता आणि ते गळे खूप छान बसतात प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये. आता इथे तुम्ही आवडीनुसार पान गळा, मटका गळा घेऊ शकता. हे बघ, अशा पद्धतीने हे मार्क करून घेतलं. आता आपल्याला इथे काय करायचं, आपल्याला इथे थ्री प्रिन्सेस कट ब्लाऊज बनवायचा आहे. तर आपल्याला इथे योगपट्टीचं मार्क करून घ्यायचं. हे बघा, मी इथे योगपट्टी ही अडीच इंचावर टाकून घेतेय. अडीच इंचावर मार्क करून घेतल्यावर आपण इथे सरळ लाईन ओढून घेऊ. ओढून घेतल्यावर नंतर इथून पाऊण इंच इतकं शेप देऊन घ्यायचा. या साईडला छातीचा दहावा भाग टाकायचा, जसं तीन पॉईंट आठ इंच, अडतीस छाती आहे तर तीन पॉईंट आठ इंच, मग ते अंतर किती येईल, जवळजवळ पावणे चार इंच. या पद्धतीने पॉईंट घेऊन इथून हा आकार इथपर्यंत जॉईन करायचा. हे आपला योगपट्टीचा शेप तयार झाला, बरोबर. आता इथं काय करायचं, ह्या साईडने इथं तुम्ही जी काही तुमचं टक्स मार्जिन आहे म्हणजे कटोरीचा जो काही टक्स पॉईंट आहे तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. कुणाचा साडेनऊ येऊ शकतो, कुणाचा दहा येऊ शकतो, कुणाचा नऊ येऊ शकतो. तुमच्या जी काही ब्लाऊजची उंची आहे किंवा तुम्ही अंगावरून मोजत असाल तर त्याच्यानुसार तुम्ही हा आपला कटोरीचा टक्स पॉईंट इथे काढायचा आहे. तर माझा इथं कटोरीचा टक्स पॉईंट हा आहे दहा इंच. हे बघा, या पद्धतीने मी मार्क करून घेतलं. तर इथं आपला आडवा पॉईंट आलेला होता पावणे चार इंच. हा जो टक्स आलेला तोच आपण इथं वर घेतला. अशा पद्धतीने घेतल्यानंतर ही लाइनिंग आपण इथे खाली ओढून द्यायची. आता काय करायचं, इथे हा जो अंतर आहे हा आपल्याला इथे घ्यायचा आहे दीड इंच. तुम्ही दोन इंच सुद्धा घेतला तर त्याचा पफ जो आहे तो जास्त तयार होईल. तर तुम्ही तुमच्या बरेच वेळेस काय होतं, आपली छातीचा भाग जास्त असतो, काही वेळेस कमी असतो, तरी पण छाती अडोतीस इंच भरू शकते. अशा वेळेस तुम्ही काय करा, जास्त छातीचा भाग असेल तर तुम्हाला इथं दोन पावणे दोन इंच अंतर जे आहे ते घ्यायचं आहे, नाहीतर आपण इथं दीड इंच अंतर घेणार आहोत.
जो पाठीचा रुंद भाग असतो त्याच्यामुळे सुद्धा आपला छातीचा भाग हा कधी कधी जास्त भरतो. तर त्यामुळे मी तुम्हाला इथं ही एक टिप सांगितली. तुम्हाला वाटलं की छातीचा भाग आपला जास्त आहे तर तुम्ही इथं दोन इंच पावणे दोन इंच सुद्धा घेऊ शकता. आता इथून हा काय करायचा आहे, हे बघा या पद्धतीने हा शेप देऊन घ्यायचा आहे, खाली सुद्धा वाढवून घ्यायचं आहे. मी याच्या पुढे सांगते तुम्हाला. आता इथं आपण टक्सचं मार्जिन करून घेतलं. आता हा पॉईंट आपल्याला इथे जोडायचा, जवळजवळ वर घ्यायचं आर एक इंच आणि मग आपल्याला हा पॉईंट इथे जोडायचा आहे. हे बघा मी डायरेक्ट तुम्हाला अस्तरवर कटिंग दाखवलेलं आहे. ही एकदम सोपी पद्धत आहे, तुम्हाला इथं काहीच नाही करायचं. आपण डायरेक्ट अस्तरवरती याचं मार्जिन वगैरे सगळं काही वाढवतो, त्याच्यामुळे तुम्हाला इथं कसलंही टेन्शन नाहीये. एकदम सोप्या पद्धतीने आपण हा प्रिन्सेस कट ब्लाऊज इथे बनवतोय. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथं आपल्याला काय करायचं आहे, इथं डायरेक्टली अर्धा इंच हे जे अंतर आहे हे अर्धा इंच अंतर इथं आपल्याला घ्यायचंय आणि ह्या पॉइंटपासून हळूहळू जिथं आपण एक इंच अंतर घेतलं तिथून हळूहळू आपल्याला हे मार्क इथं वाढवत जायचं आणि या पद्धतीने ह्या पॉइंटला जोडून द्यायचं. अशा पद्धतीने आपण हे मार्क करून घेतलं. आता काय करायचंय आपल्याला, इथे हे जे अर्धा इंच आहे ते आपल्याला इथं वाढवून घ्यायचं. हे बघा वाढवून घेतलं. आता याच्यानंतर हे अंतर किती आहे ते चेक करायचं. आपण जे घेतलं दीड इंच, दोन इंच, पावणे दोन इंच जेवढं घेतलं, मी घेतलेलं आहे इथं दीड इंच, बरोबर, तेवढं दीड इंच मी ह्या साईडला इथे वाढवून घेणार आहे. हे बघा घेतलं वाढवून. आता आपल्याला हे पॉइंट ह्या साईडला इथे जोडून घ्यायचं. हे बघा जोडलं, बघा हे जोडल्यानंतर इथं खालच्या साईडला आपण अगदी अर्धा अर्धा इंच वाढवून घेणार आहे, जास्त नाही, फक्त अर्धा इंच वाढवणार आहे. ही योगपट्टी आपल्याला कशी साईडनी नंतरून वाढवायची ते मी सांगते तुम्हाला. त्याच्यानंतर घेतलं वाढवून. आता ही जी योगपट्टीचा आकार आपण इथे दिलाय ना तोच आपल्याला इथे खाली द्यायचा आहे ह्या अर्धा इंचामध्ये. हे बघा, आणि हे अर्धा इंच वाढवलेले पॉइंट इकडे जोडून घ्यायचे आणि हा पॉइंट इथं जोडून घ्यायचा ह्या पॉइंटला. आलं. अशा पद्धतीने आता हे सगळं मार्क आपलं झालेलं आहे, बरोबर. आता हे आपल्याला करायचं आहे कटिंग. तर इथं बऱ्याच वेळेस काय होतं, कोपरा निघतो आपला, बरोबर. तर आपण तो सुद्धा इथं लगेचच हे करून घेऊ वरच्या साईडला अर्धा इंचानी. तर ही लाइनिंग इथं वर करून कट करून घेऊ. तर योगपट्टी ही आपण साईडनी वेगळी कशी काढायची ते मी सांगणार आहे तुम्हाला. हे कटिंग करताना इथं व्यवस्थित आपण एकमेकांवरती हे पार्ट ठेवून घ्यायचे, मागं पुढं होऊन द्यायचे नाही, कारण दोन्हीही पार्ट आपले व्यवस्थित एकसारखेच आपल्याला भेटले पाहिजेत. आता हे कट करून घेऊ. हे बघा मी इथून कट करायला सुरुवात करते.
तुम्ही हा गळा लगेच कट करू शकता किंवा नंतरून सुद्धा कट करू शकता. तर आपण आहे ना हा गळा असाच ठेवू, म्हणजे आपल्याला जी टीप आहे ती मारायला सोपी जाते. मी फक्त इथं जो कट आहे प्रिन्सेस कटचा तो इथे कट करून घेते. हे बघा, हे बघू शकता तुम्ही किती सोप्या पद्धतीने आपण इथे हे जे मार्क आहे ते आपण इथं करून घेतलं. आता इथपर्यंतच आहे का आपलं, तर नाही, तर आपल्याला योगपट्टी ही बनवायची आहे. तर जी योगपट्टी आपण इथं काढलेली ती इथं घेणार आहे. हे बघा, हे बघा, ही जी योगपट्टी होती आपण ती किती घेतली होती तुमच्या लक्षात आहे. ही जी योगपट्टी आहे इथून इथपर्यंत तेवढी योगपट्टी आपल्याला इथं घ्यायची आहे. याच्यापेक्षा तुम्ही इथं काय करू शकता, मागील पार्ट किती आहे तो चेक करायचा, तेवढी योगपट्टी इथं घेऊन टाकायची. तर इथं घ्यायची आहे आपल्याला अडीच इंचाची आपण योगपट्टी घेतलेली तेवढी योगपट्टीचं मार्किंग इथं करून घ्यायचं. तर त्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी मिळवायचंय, तर त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी पाऊण इंच मिळवायचंय. योगपट्टी वाढवताना खालच्या साईडनी पाऊण इंचावर मार्क करून घ्या, एक्स्ट्रा अस्तरमध्ये पाऊण इंच घ्यायचंय, कारण की आपल्याला हे शिलाई मार्जिनमध्ये ऍड करावं लागेल, कारण पट्टी जोडावा लागणार आहे आपल्याला जी आपली योगपट्टी आहे ती. तर आपण इथं घेतलं किती लाइनिंग पाऊण इंच खालून वाढून घेतलं. आता याच्यानंतर आपण याच्यावरती अडीच इंचाचा मार्क करून घ्यायचं. तुम्हाला वाटलं मला ही योगपट्टी कमी घ्यायची, तुम्ही दोन इंचाची सुद्धा घेऊ शकता. मी परत सांगते, तुम्ही योगपट्टी ही दोन इंचाची सुद्धा घेऊ शकता. तुम्ही जर संपूर्ण कटोरीची उंची मोजलेली असेल खाली तर तिथपर्यंत तुम्हाला उंची ही टाकता येते.
जेणेकरून कटोरी ही आपली व्यवस्थित त्या क्रॉस पट्टीमध्ये ब बरोबर बसते. तर ही बघा मी अडीच इंचाचा मार्क करून घेतलं, त्याच्यानंतर पाऊण इंचाने आता इथे शेप देतीये. आपला इथला अंतर होता तीन पॉईंट आठ इंच, तर तो आपण इथे मार्क करून घेतला आणि या पद्धतीने आकार देऊन घेतला. इथं ही आपली संपूर्ण योगपट्टी तयार झाली. तर मी इथे हिला कट करून घेतेय. तर हे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आपलं इथं कटिंग झालेलं आहे. हे मार्क आहे इथं. मी बाही कटिंगचा व्हिडिओ ना, बाही कटिंगमुळे काय होतं, व्हिडिओ हा जास्त मोठा होऊन जातो, तर मी स्पेशल बाही कटिंगचा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही आरामशीर त्या बाही कटिंगवरून ह्या ब्लाऊजची पेपर बाही कटिंग ही स्पेशल करू शकता. हा आपला बॅक पार्ट आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हा आपला थ्री प्रिन्सेस कट ब्लाऊज cut तयार आहे. या पद्धतीने तुम्ही संपूर्ण कटिंग बघू शकता. तर या पद्धतीने हे फायनली इथे दिसणार आहे. हे बघा, हे जे कट आहेत दोन्ही साईडचे, या दोन्ही साईडचे कटला आपण इथं कट लावून घेऊ, म्हणजे हे एकमेकांवरती आले पाहिजेत. म्हणजे स्टिचिंग करताना आपलं कटिंग बरोबर आहे का हे आपल्याला लक्षात येतं, त्यामुळे हे नेहमी कट करून घ्यायचं. हे बघ, सॉरी, आपला हा पॉईंट खालचा होता, मी वरती करून घेतलेला आहे, तर आपण हा खाली मारून घेऊ. हे बघा, बरोबर ज्यावेळेस तुम्ही हे कटोरी या पद्धतीने ते जोडशाल तर आपला हा कट याच्यावरती हे बघा असा आला पाहिजे, या पद्धतीने बराबर याच्यावरती आला पाहिजे. आणि या पद्धतीने ही कटोरी इथं आपली ही अशा पद्धतीने ही जोडायची आहे. तर मग चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये पार्ट टू मध्ये, जेणेकरून मी याचं स्टिचिंग पण तुमच्याबरोबर शेअर करेल. याच्यासाठी आपण ब्लाऊज पीसवर याचं कटिंग आणि याचं स्टिचिंग मी शेअर करेल. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओची वाट बघा आणि तुमच्याही काही कमेंट असतील तर कमेंट करून मला नक्की सांगा. तर मग चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.